निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या पुण्यस्मरणानिमित्तानं जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं धर्मसोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवार दिनांक 17पासून या सोहळ्याला प्रारंभ होत असून कुंभमेळा मैदानावर सर्व कामे भक्त परिवारातील भाविक आपल्या श्रमदानातून पार पाडत आहेत. महामंडलेश्वर परमपूज्य स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली 17 ते 24 डिसेंबर या 8 दिवसांच्या कालावधीत साधुराम मैदानावर हा धर्मसोहळा होत आहे. यासाठी 100 फूट रुंद आणि 480 फूट लांब वॉटरप्रूफ प्रकारातील मुख्य मंडप उभारण्यात आला आहे. या मंडपाचं विशेष महत्त्व म्हणजे जमीन शेण आणि गोमूत्राने सारवण्यात आली. त्यासाठी 5 ते 6 ट्रॅक्टर शेणाचा वापर करण्यात आला आहे. महिला भाविकांनी हे काम केलं. मंडपाच्या पूर्व आणि पश्चिम बाजूला तितक्याच आकाराचे 2 वॉटरप्रूफ प्रकारातील मंडप उभारण्यात आले. याचा वापर श्रीरामकथा आणि निवासी मौनव्रत जपानुष्ठान याकरता केला जाणार आहे. सोबतच स्नानगृह, स्वच्छतागृह यांचीही तात्पुरती निर्मिती करण्यात आली. या सोहळ्यात 108 कुंडात्मक यज्ञ केले जाणार आहेत. महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांच्या निवासाची व्यवस्था मुख्य मंडपाच्या पूर्व दिशेला करण्यात आली. या ठिकाणी 16 फूट रुंद, 24 फूट लांब आणि 17 फूट उंच 2 मजली कुटिया उभारली आहे. या धर्मसोहळ्यासाठी 2 लाख किलो बुंदीचा प्रसाद बनवण्यात आला आहे. सेवेकरांच्या श्रमदानातून हा प्रसाद तयार करण्याचं काम अहोरात्र 24 भट्ट्यांवर सुरू आहे. या सोहळ्यासाठी राज्यातील 53 तालुक्यातील भाविक उपस्थित राहणार आहेत. भाविकांना बुंदीचा प्रसाद वाटप केला जाणार असून हा प्रसाद तयार करण्यासाठी साखरेची 1111 पोती, 55,000 किलो बेसनपीठ, 82,500 लिटर तेलाचा वापर करण्यात आला आहे. ओझरच्या जनशांतीधाम येथे हा बुंदीचा प्रसाद 10 डिसेंबरपासून तयार करण्यात येत आहे.
जगद्गुरू जनार्दन स्वामींची 34वी पुण्यतिथी दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातल्या शुक्ल पक्षातल्या द्वादशी प्रदोषला असतो आणि तो यावर्षी 24 डिसेंबरला येत आहे. हा पुण्यपर्वकाल जयबाबाजी भक्त परिवार लाखोच्या संख्येने एकत्रित साजरा करतो. जगद्गुरू जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या प्रेरणेने दरवर्षी पुण्यस्मरणाचे सोहळे वेगवेगळ्या ठिकाणी होतात. ह्यावर्षी हा सोहळा श्री क्षेत्र नाशिक येथे होत आहे आणि जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळा या नावाने हा सोहळा साजरा होत आहे. 17 डिसेंबर ते 24 डिसेंबर हा पुण्यपर्वकाल आहे आणि जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्याचं जे मुख्य उद्दिष्ट आहे ते ह्या वर्षी 500 वर्षानंतर जे ऐतिहासिक घटना घडत आहे ती म्हणजे भारतातली अयोध्येमधली राम मंदिराची पूर्णत्वाकडे वाटचाल जी चालू आहे, जी 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम आहे. हा प्रभू श्रीरामांचा जो मंदिराचा सोहळा आहे तो जयबाबाजी भक्त परिवार या पुण्यस्मरणाच्या सोहळ्याच्या निमित्तानेही साजरा करत आहे. त्याचबरोबर समाजामध्ये एक आदर्श युवा घडावा, ज्यामध्ये प्रभू श्रीरामांचं आदर्श त्यांनी डोळ्यासमोर ठेवावं, यासाठी श्रीरामकथेचंही आयोजन हरिभक्त परायण श्री समाधान महाराज शर्मा यांच्या मधुरवाणीतून या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर जगद्गुरू जनार्दन स्वामींनी समाजाच्या कल्याणासाठी जे जे उपक्रम, ज्या ज्या परंपरा चालू केल्या होत्या, त्या सर्व परंपरांचं दर्शन या कार्यक्रमामध्ये सर्वांना घडतं.
गुड्डू शेख, Disha News, Nashik.